आपा, लय दिवसात ना आपण गाडीत बसलोय.
हा. होय गाड्या.
आता ही गाडी चावी या.
हा.
तर ह्या गाडीत बसलोय आपण, तर ह्या चावीचा मानकरी कोण असेल?
मी येन.
तसं नाही आपा.
मग?
आपलं ठरल्याप्रमाणे पहिलं दोन प्रश्न, तुमचा एक आणि माझा एक, ज्याचं उत्तर बरोबर येईन तो ह्या गाडीचा मानकरी, ह्या चावीचा.
हा
जमतय?
पैसे देऊन मी घेताना तवा नाही प्रश्न विचारला होय र.
नाही आपा, आता कसं आहे, प्रश्नावरच काय असन ते असन काय.
बर.
चला तर मित्रांनो, पहिला मी आपाला प्रश्न तुम्हाला सांगतो. आपाचा प्रश्न मला असेल तर आपाच्या प्रश्नाचं उत्तर मी दिलं तर आपा ह्या गाडीचे मानकरी असतील आणि नंतर माझा प्रश्न असेल, माझ्या प्रश्नाचं आपण उत्तर दिलं चुकलं तर मी असेल. तर चला बघू. आपा, सांगा बरं प्रश्न.
नीट एक प्रश्न हो.
हा हा, सांगा.
हा, नाहीतर चावी इकडं आताच देऊन ठेव.
नाही, ही हो का, खाली ठेवतो आपा चावी. हा.
माझ्या नादाला लागायचं नाही, तुला आताच सांगतो या.
आपाचा नादच खुळा.
हो, मेलेलं मांजर चालताना बघितलं.
तुम्ही?
हा, आता हे सोडेव कोडन मला सांग.
आईला भलतच काय तर माय माग दसकाट लावलं की आपा तुम्ही.
नीट सांग उत्तर ह्याच.
मेलेलं मांजर चालताना तुम्ही बघितलं.
बघितलं. हा हा.
आपा, असं कसं शक्य? आता ती मेलं मला कसं चलन परत त्याला?
चावी दे.
नाही नाही, थांबा की, वेळ तर द्या की, थांबा की. चालताना मांजर आपाने उघड्या डोळ्याने बघितलं.
हा.
पण आता मांजर मेलं आणि पुन्हा उठणार आणि पुन्हा चालणार. ओ आपा, काहीतरीच नका म्हणू तुम्ही, असं शक्य आहे का कुठं?
पैज हारला का सांगा आधी.
मांजर मेलेलं तुम्ही तुमच्या डोळ्याने डोळ्याने बघितलं?
हा, मग आता काय मला दिसत नाही होय.
ह्या डोळ्याने मेलेलं मांजर चालताना बघितलं आणि तुम्ही?
हा. हा. हा.
असं कसं शक्य मित्रांनो, असं चालता मांजर मेलेलं?
तू चावी आणि इकडे
नाही नाही, थांबा थांबा थांबा. आता आपा, आईला थांबा, ही गाडीचं साईडला राहू दे, पण ही मला लय डोक्याला ताप होईल, रातभर झोपायचो नाही आधीच.
हा. हरला का? पैज हरला का सांग.
मला उत्तर सांगा गाड्या, हारलोच म्हणायचं काय तर.
मी सांगतो, पण चावी देणार का सांग का अजून एक प्रश्न विचारू?
बर, नाही थांबा, आधी हे सांगा, ही कसं चाललं मांजर ती सांगा बरं मेलेलं.
गिन्यान गेलेल्या ते मेलत, मी चालत चाललो होतो ती मी बघितलं.
आईला सका काय राव आपा तुम्ही.
हा, मग बरोबर आहे की.
म्हणजे मांजर मेलं आणि तुम्ही चालताना ते बघितलं.
हा. हा.
मग
आता माझं काय चुकलं ह्यात? मेलेलं मांजर चालताना मी बघितलं, ह्यात काय चुकलं माझं?
आता तसं म्हणा की मग मला वाटलं की मांजर मेलेलं पुन्हा उठून चालायला लागलं, मला असं गैरसमज झालं हो.
बाण गेलं हे बघ, दुसरा प्रश्न नीट ऐक.
बर बर, आता ही दुसरा दुसरा हे पहिलं देवाला आपा, पहिलं देवाला. दुसरा प्रश्न. बरं, पहिल्यांदा हरलो. आता कसं आहे मित्र, बरं दुसरा प्रश्न सांगणार आपा, विचारा तुम्ही कुठला पण सांगा, विचार ना, विचारा.
थांब जरा, चांगला आठवते जरा दुसरा प्रश्न जरा.
हा.
हा, थांब जरा थांब. तर इतक्या शेंगा होत्या काय?
हा.
किती इतक्या शेंगा होत्या?
हा.
हा, तर ह्यातनं तीन खाल्ल्या, किती राहिल्या?
आपा, किती शेंगा होत्या?
हे बघ, इतक्या शेंगा होत्या.
एवढ्या शेंगा?
हा.
हा.
त्यातनं मी तीन खाल्ल्या, खाली किती राहिल्या? म्या खाऊ नाही तर तो खाऊ, पर खाली किती राहिल्या सांग.
आता एवढ्या शेंगा, मग आता या ढिगात किती शेंगा असतील? मला काय काय गाड्या आपा, तुमचं प्रश्न बाबा, डोक्यावर पाणी जायचं, आकळ दुखायचं काम या.
हो, तुला काय येत नाही ते चावी आणि इकडे कुठं दे पटकन, मला जायचंय गाडी घेऊन ते.
नाही, थांबा की. आता असं कसं असतं का काहीतरी उग मागायची पण कुठं मिळालेलं माझ्या डोळ्याने. आता एवढ्या शेंगा त्यातनं तीन खाली, आता त्यात हजार असेल का दोन का 100, मला काय माहित आता. हा, की तीन खाल्ले आणि खाली किती आता एवढ्या राहिल्या असत्या ना, एवढ्या एवढ्या मुठभर.
तसला अंदाज सांग नको, किती राहिल्या सांग. मी सांगितलं का नाही तीन खाल्ल्या? हा, आणि एवढ्या होत्या.
आयला काय गाड्या आपा, मित्रांनो, आपल्या डोक्यावर पाणी जायचं काम आहे गाड्या. हे आपाचा प्रश्न, हे जुन्या काळातली माणसं अशीच असतात, बघितलं का?
तुला मी आधीच म्हणलं होतं
ना जगून देत ना मरून देत असलंच या.
माझ्या नादा लागणं तुला आधीच सांगितलं होतं मी.
I I, माझा पण प्रश्न लय जबर, मला हुडकून ठेवायला लागेल गाड्या ना. काय आहे आता एवढ्या शेंगा काय थांबा थांबा की.
जमतंय का नाही? हा, लाव डोकं पटकीने.
एवढ्या ढीगभर शेंगा आणि त्यातनं तीन खाल्ल्या, काय हारच मानायला लागेल आणि काय तेव्हा आता काय अंदाज काय सांगतात मी आपा?
हा.
काय गाड्या सांगा तुम्हीच गाड्या त्याचं उत्तर.
हो का?
हम्म.
हे किती या?
आईला ही
हे पाच आणि हे पाच किती झालं?
आईला सका, काय आपा तुम्ही पण.
हा, मग तुला एवढ्या म्हणत होतो की तास झालं.
मग आता हात करायचं ना, मग असं ही 5 आणि 5 10 तर 3, मग 7 राहिल्या.
मग तुला असं सांगत होतो एवढ्या शेंगा होत्या.
मग आता तुम्ही असं केलं, मग सरळ हात असं करायचं ना.
अरे सरळ काय ना असं वाकडं काय, या वेगळं व्हायचं होतं काय? असं सांगायचं तुला एवढ्या शेंगा होत्या, तुला असं 10 वेळा सांगत होतो, तर ह्यातनं मी तीन खाल्ल्या.
काय काय अरे बरोबर बरोबर, चुकलं चुकलं. काय गाड्या मित्रांनो बघा, आपाने असं केलं तर 5 आणि 5 10, मला असं केलं म्हणजे मला वाटलं ढिग आहे काय की, मग आता त्यातनं काय हारलो गाड्या. आता बघा, मी तर आपाच्या दोन प्रश्नाचं उत्तर हारलो. आता माझा प्रश्न आपा, माझ्या प्रश्नाचं तुम्ही उत्तर जर नाही दिलं तर समान फिरसे परत पैन.
तू विचारायच्या आधीच मी सांगतो तू हरला म्हणून, मी उत्तरच देणार तुझ्या प्रश्नाचं.
एवढं कॉन्फिडन्स
हा, माझा नादा लागणूक तुला आधीच सांगितलं होतं मी.
आपाचा नादच खरंच गाड्या डेंजरच आहे गाड्या. आपा आपा तुम्हाला सांगतो बघा माझा प्रश्न आता मित्रांनो, बघा माझा प्रश्न आपा, तुमच्या दोन प्रश्नाचं तुम्ही कोड्यात मला गुतवलं आणि बरोबर डाव टाकलं, मला हरवलं.
हा हा, बर
पण मी पण लय आतल्या गाठीचं आहे म्हणायचं.
बर बर.
आपा, माझा प्रश्न नीट ऐका.
हा. बर, विचार की.
एक 55 वर्षाची महिला होती बाय.
बर बर.
किती?
55.
55.
हा.
तिला अजून लेकरू बाळ कसं झालं नाही ती सांगा.
किती वर्षाची होती?
55 वर्षाची बाय.
बर बर.
तिला अजून लेकरू बाळच नाही, का झालं नाही?
गिन्यान गेलेला, लगीन झालं नसेल तिचं.
होयो.
कसं होईन? लग्नच नाही झालं, 50 काय 100 वर्ष झाली तर लेकरू बाळ व्हायचं नाही की.
आपाला चांगलाच अनुभव दिसतोय का?
हा मग आला का मला फसवतो वर इथं काय बी विचार.
आपा.
हा मग.
काय गाड्या तुमच्या पुढं फिकाय गाड्या, ही काय करा.
आणि ते आणि इकडे चावी सोड आणि तू खाली उतर.
नाही नाही, थांबा थांबा आपा, बसू द्या जरा. आपल्या माझी युट्यूब फॅमिली नवीन आहे, त्यांना थोडी ओळख करून देतो की तुमची.
बर बर बर.
तर मित्रांनो बघितलं का, तर आपा तर तुम्ही रेग्युलर बघितलाच असतं ना व्हिडिओमध्ये आणि पांडूच्या पण व्हिडिओमध्ये. तर म्हणलं चला आज योगायोग आलाय जिंतीमध्ये मी बहिणीच्या इथं, तर आपापाशी बसलो आणि म्हणलं आपाला सुरुवात कशी करावं, म्हणून आपण दोन प्रश्न आणि माझा एक प्रश्न असं थोडंसं तुमच्या मनोरंजनासाठी केलं. तर आपाची ओळख तुम्हाला सांगतो, म्हणलं चला आपलं यूट्यूब फॅमिली करून द्यावं, ज्याने बघितलं नसेल त्यांनी, तर त्यासाठी. तर आपाला बरेच दिवस झालं भेटायची आणि माझ्या यूट्यूबला दाखवण्याची इच्छा होती, ती आज पूर्ण झाली म्हणायचं आपाची आणि माझी पण. तर आपाला मी जेव्हा लहान होतो मी तेव्हापासून ओळखतोय. तर आमच्या गावा शेजारी एक 5 किलोमीटर आपांचं गाव आणि तिथं लहानपणापासून मी जायचो, आंबं खा, कुठं पेरू खा, नारळ, ऊस असल्यात, आणि आपाकडे नेहमी जायचं तुम्हाला सांगतो. आणि आपा पण आका आपाने तुम्हाला सांगतो आज शून्यातनं इश्यू निर्माण करून सोशल मीडियाच्या माध्यमातून एक तुमच्या माझ्यासारख्या एक पब्लिकच्या मनावर जे राज्य केलं आणि त्यांचं मन जिंकलं हसत खेळत. आणि आज आपण जर नेहमी म्हणतो की बाबा म्हातारी माणसं घरामध्ये बिगर कामाची असतात आणि जड असतात, पण मित्रांनो तरुण पिढीकडे जे नसतं ना ते म्हाताऱ्या माणसांकडे असतं. ह्या कोड्यातनं तुम्हाला स्पष्टीकरण झालं असेल.
अंगाशी.
आणि खरंच की आज वाटत नाही की बाबा हे सोशल मीडियाच्या माध्यमातून एक आजोबा आपले आपा जे फेमस एकदम समध्याच्या तोंडात गुढीत नाव आहे ती प्रेम आपा, ही एवढं त्यांच्या म्हातारं झालं पण कला ही अमर असते, कला ही मरून देत नाही कधीच. आणि त्या कलेच्या जीवावर आज आपाच्या चॅनलच्या माध्यमातून आणि त्यांच्या इंस्टाग्रामच्या माध्यमातून आपण आपाच्या करामती चॅनलचं नाव आणि इंस्टाग्रामला पण आपाच्या
हा.
हां, तर त्या माध्यमातून आपण पोट धरून खळखळून हसतो आज एका म्हाताऱ्या माणसामुळं. तर खरंच वाटतं की कुठंतरी म्हातारी माणसंसुद्धा आजकाल त्यांची कला कुठल्या तरी माध्यमातून दाखवत्यात, जोपासली जाते. आणि कला ही तुम्हाला सांगतो कोणी करू शकतंय, फक्त कला पडद्याच्या मागे ठेवण्यापेक्षा कला पुढं आणली पाहिजेत, हीच यातनं सांगण्याचा उद्देश होता. तर भारी वाटलं आपाला भेटून, माझी ऑल फॅमिली भेटली. बघा राधू, दुर्गा, ओम, प्रियंका, आम्ही व्हिडिओ पण बनवलाय. तर आपा तुम्हाला सांगतो आता निघाले शूटिंगला, खाली पांडू पूजा गेल्या तर रील बनवायला, शूटिंग आहे त्यांचं. तर आपा दोन शब्द तुमचं काय?
काय नाही, समद्याचं प्रेम या ह्या पोरांवर बी हाय आणि लय कलाकार पोर आहे ती. हे मला आज मग सांगितलं ह्या पोरांनी, आपा तुम्ही जरा लावून धरा की थोडं, तुम्हाला लय येतंय वाजवाय बिजवाय काहीतरी. मग जरा थोडं ह्या पोरांनी उचलून धरल्या काय काय गोष्टी, त्याच्यामुळं लागलं हळूहळू कळायला. तुम्ही समधीजण आहे की आमच्याबरोबर, समद्याबरोबर.
आहे बाकी पब्लिकचा चांगला सपोर्ट आहे आपा आपल्याला आणि आशीर्वाद पण आहे.
हा हा.
आणि आपाकडे मी असंच ऊस खायला गेलो ना, आपाचं जे पेटी वाजवत बसलं होतं आणि ती पेटी वाजवताना मला तिथनं पुढं पाऊलच उचला ना मित्रांनो, ती संगीताने मला वडून धरलं. माझं मन एक कसं भूतकाळ काहीतरी वडून धरतं पुढं चाकवा जावं, तसं आपाच्या त्या संगीताने त्यांच्या कलेने मला वडून धरलं. आणि तिथं आपाला गेलो, आपाला म्हणलं कुठवर असं तुम्ही रानाने ह्याने वाजवत बसणार आहे आणि तुमची कला अशी तुम्हाला सांगतो गावातच ह्याला ही कुठंतरी बाहेर पडली पाहिजेत. मग आपण म्हणलं करू काय सोमा, मग मी काय सांगितलं आपा,
होय, मग काय आपण करा की म्हणलं, आता कशाला थांबायचं या.
यूट्यूबचं माध्यम आहे, त्या माध्यमातून तुम्ही लोकांपर्यंत पोचू शकता, तुम्हाला कुठं जायची गरज नाही. आपण म्हणलं आता कुठं टेज मांडतो आणि कुठं द्वातार घालतो आणि कुठं लोक बोलवतो आणि मला हाय का म्हणलं जमतं. अहो आपण म्हणलं त्याची आता गरजच नाही, आता घरी बसल्या तुम्हाला सांगतो आपण अख्ख्या महाराष्ट्र देशाच्या बाहेर पोचू शकतो, फक्त यूट्यूब ओपन करायचं. हे बघा आज आम्ही किती लाखोने कमवतोय. जेव्हा आपाला सांगितलं, आपा म्हणलं पैशाचं काय नाही, पण माझ्यामुळे एक चार माणसं किंवा आजार पेशंट जरी हसून बरी झाली, मला अजून 4 वर्ष अजून मी जगन, एवढा आशीर्वाद भेटला तरी बस मला बास झालं.
हा.
बाकी मी लय अंडी विकून कोंबड्या चेक करू करू कमवून ठेवल्या, लय जमीन जमला ही ती मला त्याची गरज नाही.
<laughs>
पण आता तू म्हणतोय तर हाय माझ्यामुळं तर तुझं जर असं पाऊल ओढत असेल आणि जर तुझं टेन्शन जात असेल, एखादा आत्महत्या करायला जाणार सुद्धा त्याची आत्महत्या माझ्यामुळं थांबत असेल, तर मला पण वाटतं अजून 4 वर्ष अजून जगावं आणि शेतकऱ्याचं कुठंतरी भलं व्हावं. म्हणून आपण तुम्हाला सांगतो आज यूट्यूब आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून आपल्याला खळखळ हसवतात. तुम्ही जर त्यांना फॉलो केलं नसेल किंवा त्यांच्या चॅनेलला सबस्क्रायबर केलं नसेल, आपण नाव सांगा तुमच्या चॅनेलचं ह्याचं.
हा, यूट्यूबला आप्पाच्या करामती आणि त्या इंस्टाग्रामला प्रशांत केक ऑफिशियल असं आहे.
आणि हां, तर त्याच्यावरती जावा आणि आप्पाचे बघा व्हिडिओ, काय कॉमेडी करतात आप्पा. आप्पाच्यात लहानपणापासून कला रुजलेली. फक्त मित्रांनो प्रत्येकाच्या अंगात कला असते, फक्त आपण आपण घरात तुम्हाला सांगू आरशाच्या पुढंच नटतो फिरतो नाचतो, पण चार माणसात टेजवर यायचं म्हणलं की बुबडी वळते बघा. मग आज एवढं घरी बसल्या माध्यम एवढं मोठं दिलं तर कुठंतरी कलेचा वापर केला पाहिजे. आणि मला वाटतं की कला ही अमर आहे आणि जगण्यासाठी दोन मार्ग आहेत, एक म्हणजे शिक्षण आणि एक म्हणजे कला. हे दोन कधीच उपाशी मरून देत नाहीत. जरी शिक्षण तुटलं तरी कला, मग कुठलीही कला असू द्या, रस्त्यावरची असू द्या, रेल्वेतली गाणी म्हणायची असू द्या, नाही अतुल आजी असू द्या, नाही तर अमिताभ बच्चन असू द्या, कलाच आहे. कलेमध्ये फक्त फरक आहे, स्टँडर्ड कला आणि हलकी कला, फक्त मनोरंजन झालं पाहिजेत असं मला वाटतं. तर आपण जे आज हे केलं आणि आपामुळे जे आज मला एक आनंद भेटला आणि जे तुम्हाला पण भेटता त्याबद्दल आपाचा आभार मानतो. माझ्या चॅनलला आलं, दोन शब्द बोललं, छान वाटलं आणि आपण मी बसलो गप्पा मारत. तर आपाचा स्वभाव कसा वाटला तुम्हाला, त्यांचे व्हिडिओ कसं वाटतात ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपा संग एखादा व्हिडिओ मी स्पेशल बनवणार आहे स्क्रिप्ट लिहून. त्यावेळेला आपाला नुकतंच तुम्हाला सांगतो माझ्यामध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो यावं अशीच मी विनंती करतो.
नाही नाही, येणार आहे.
हां.
का नाही येणार?
येणार की आपा. आपा आमचा हक्काचं आहे तुम्हाला सांगतो.
हा, मग.
हां, आपा आणि कुठल्याही तुम्हाला सांगतो हक्केला धावून येतात. पांडूसाठी असं नाही तर माझ्यासाठी काम रानातलंही सोडून पोरांना सुनाला तिकडं लावत्यात आणि हितवर येत्यात, त्यातच आम्ही त्यांचा आभार मानतो बघा. आणि एकदम कुठलाही गर्व स्वार्थीपणा मीपणा सोडून सर्वसामान्य माणसात पण मिसळणार म्हणजे एकमेव आपा. हसत खेळत लोकांच्या मनावर राज्य करणार एकमेव दिलदार राजा, मनाचा राजा आपा.
हायला असं काय नाही हो.
ही तर आपाचा स्वभाव आहे म्हणून तर तुम्हाला सांगतो <clears throat> आपाची आदाय ही वेगळी, म्हणून तर सारं जग आपा फिदा आहे.
अंगाशी.
चला मित्रांनो, चला बाय.
होय होय, राम राम.